विद्यार्थी मित्रांनो, Test Center या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी कन्फर्मेशन द्या, त्यानंतर लगेच आपण या सेशनला जे आहे सुरुवात करूयात. थोड्याच वेळापूर्वी हे जे सर्क्युलर आहे, नोटिफिकेशन जे आहे mahatranscoच्या ae सिव्हिलची जी काय ॲड आलेली होती, बट त्याचं फॉर्म फिलिंगबद्दल अजून काहीच अपडेट नव्हती, तर त्या फॉर्म फिलिंगबद्दलचीच अपडेट जे आहे ते आत्ताच थोड्या वेळापूर्वी आलेले आहे आणि त्याच्या संदर्भातच या सेशनमध्ये आपण माहिती घेणार आहोत. सो एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा, त्यानंतर लगेच आपण सेशनला या सुरुवात करूयात. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? येस, गुड इव्हनिंग, क्लिअर आहे. ओके ओके, ठीक आहे. तर बघा, हे अपडेट आहे तुमच्या फॉर्म फिलिंगबद्दलचीच आणि त्यासोबतच काही मुलांच्या या फॉर्म फिलिंगशी रिलेटेड काही डाऊट्स आहेत, जसं की याच्या ज्या डेट आहेत, मग ह्या डेट ज्या दिलेल्या आहेत, तर आमचं तोपर्यंत जर रिझल्ट लागला किंवा आमचं जर क्वालिफिकेशन जे आहे हे झालं तर मग आम्ही एलिजिबल होऊ का, असे काही जणांचे लगेच मेसेज आले. तर त्यासाठी त्यांनी आधीच जे आहे डेट दिलेली आहे तुम्हाला की एज्युकेशनल क्वालिफिकेशनसाठीची डेट काय आहे ते आधीच क्रायटेरिया दिलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे त्याबद्दल मी बोलेनच तो क्रायटेरिया जो काय होता तो. ठीक आहे, चालेल, सुरुवात करूयात आपण या अपडेटला. छोटीच अपडेट आहे, बट या अपडेटमध्येच आपण आता पुढचं जे प्लॅनिंग आहे की एक टेंटेटिव्ह एक्झाम काय असू शकते आणि मग याचा स्टडी प्लॅन कसा बनवायचा, म्हणजे BMCची तयारी करत करतच हे mahatranscoला आपण कसं मग टार्गेट करायचं, तर ह्या गोष्टींवर सुद्धा या सेशनमध्ये आपण बोलणार आहोत. कारण तुमच्यापैकी बरेचसे मुलं असे आहेत की BMCचा अभ्यास करत आहेत, BMCसाठी सिरियस आहेत. सो त्यांनी मग कशा पद्धतीनं ह्या ॲड आणि BMCचा एकत्रितरित्या अभ्यास करायचा तेही आपण यामध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, येस, स्ट्रॅटर्जी आणि अपडेट दोन्ही पद्धतीचं सुद्धा हे सेशन असणार आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा बघा, हे आपली जी ॲड आहे 2024 मधली 18 नंबरची जी ॲड आहे ही सिव्हिलसाठी असिस्टंट इंजिनियर या पोस्टसाठी आलेली होती. ठीक आहे, हे आधीच ॲड आलेली होती आपली. थोडंसं पार्श्वभूमी सांगतो तुम्हाला की जागा ज्या आहेत त्या किती आहेत तुमच्या 134 जागा आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ई लेवलच्या 134 जागा आहेत, हे सगळ्यात इथं महत्त्वाचं असणार आहे. सो यामध्ये हे 134 जागा होत्या. यामध्ये तुम्हाला बघा, जो मगापासून तुम्ही काही जणांनी मला मेसेजेस पाठवले, त्यामध्ये बघा डिग्री जी लागणार होती तुम्हाला सिव्हिलची, याच्यासाठी त्यांनी आधीच ॲडमध्ये सांगितलेलं होतं की तुमची ही डिग्री कधीपर्यंतची पाहिजे, 3 एप्रिलपर्यंतची पाहिजे. ठीक आहे, हे आधीच क्रायटेरिया किंवा एज क्रायटेरिया जे काय आहे त्याच्यासाठीची जी डेट आहे ती 3 एप्रिल. जरी फॉर्म फिलिंग तुमचं पुढे सुरू होत असेल, म्हणजे उद्यापासून जरी सुरू होत असेल आणि मे महिन्यापर्यंत जरी असेल तरी तुम्हाला एज्युकेशनल क्रायटेरिया जो आहे तो ह्या तारखेपर्यंतचा असणं गरजेचं आहे. हा पहिला महत्त्वाचा पॉईंट. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हे स्ट्रक्चर होतं तुमचं, हे स्ट्रक्चर आहे तसंच राहील तुमचं की 50 क्वेश्चन्स असणार आहेत तुमचे यामध्ये टेक्निकलचे. मग याबद्दल सुद्धा काही मुलांचे डाऊट मला आधी आले होते, त्यावर मी काय कधी व्हिडिओ घेतला नाही, बट आता आज सांगतो की मुलांना काही असं वाटलं होतं की ह्यातले मग काही 1 मार्काचे क्वेश्चन, काही 2 मार्काचे क्वेश्चन, काही 3 मार्काचे, असं काही नसतं. <coughs> यामध्ये सिम्पली सेम लेवल असतात. 110ला 50 न तुम्ही भागलात की 2 पॉईंट समथिंग जे काय आहे तर तितक्या मार्काला एक प्रश्न असतो. ठीक आहे, साधं सरळ असं गणित राहतं. आणि नॉन टेक्निकलमध्ये मात्र तुमचे 80 प्रश्न असतात आणि 40 मार्काला म्हणजेच 0.5 ला एक प्रश्न असतो तुमचा. सो 130 प्रश्न सोडवायचे आहेत किती मिनिटामध्ये, 120 मिनिटामध्ये. हे इथं मेन टास्क असणार आहे तुमचा. मार्क किती असणार आहे 150, त्यापैकी 110 मार्क असणार आहे टेक्निकलचे तुम्हाला यामध्ये GS GK किंवा इंग्लिश नाही आहे, त्यामुळे ज्यांचं वीक राहतं GS GK, ज्यांचं इंग्लिश वगैरे जे आहे वीक राहतं, तर अशा मुलांसाठी एक गोल्डन चान्स जो आहे, गोल्डन चान्स असणार आहे, कारण फक्त तुम्हाला ॲप्टिट्यूड, रिझनिंग आणि तुमचं मराठी ह्याच गोष्टी फक्त असणार आहेत. ठीक आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे तुमचं 1/4, म्हणजे जितक्या मार्काला तुमचा जे काही प्रश्न असेल त्याचं 1/4, म्हणजे आता इथं जर 2 पॉईंट समथिंग असेल तर त्याचं 1/4, इथं 0.5 असेल तर त्या 0.5चं 1/4 असतं. ठीक आहे. आता हे होतं जुनी माहिती आपली सगळी जी पार्श्वभूमी आहे, 700 रुपये आणि 350 रुपयाचं तुम्हाला यामध्ये लागणार होतं. आता आजची जी इन्फॉर्मेशन आलेली आहे तर आजच्या याच्यामध्ये आलेलं आहे की ॲडव्हर्टाइजमेंट नंबर तुमच्या ज्या ह्या वेगवेगळ्या सर्क्युलर दिलेल्या आहेत त्यामध्ये आपली जी आहे असिस्टंट इंजिनियर 18 नंबरची जी ॲड होती सिव्हिलची, ठीक आहे. तर मोड ऑफ रिक्रुटमेंट सगळीकडे डायरेक्ट रिक्रुटमेंटच आहे तुमचं बऱ्यापैकी सगळे. तर याच्यासाठी जे आहे पण फॉर्म फिलिंग जे आहे हे कधी सुरू होत आहे, 12 तारखेपासून, म्हणजेच उद्यापासून जे आहे हे सुरू होत आहे. आणि कधीपर्यंत असणार आहे हे, ऍक्टिव्ह असणार आहे 2/5 पर्यंत. ठीक आहे, 2 मे पर्यंत तुम्हाला फॉर्म फिलिंग जे असणार. सगळ्यात महत्त्वाचा हा पहिला मुद्दा की फॉर्म फिलिंग बद्दलची इन्फॉर्मेशन ही जी आहे, ह्या डेट उद्यापासून तुमचं फॉर्म फिलिंग सुरू होत आहे या पोस्टसाठीचं. आणि ती किती तारखेपर्यंत असणार आहे, 2 मे पर्यंत असणार आहे. कितीपर्यंत असणार आहे, 2 मे असणार आहे. ऑलरेडी त्यांनी जेव्हा ऍड आली होती तेव्हा एक्झाम डेट, ठीक आहे, एक्झाम डेट बद्दल त्यांनी आधीच सांगितलं होतं की मे किंवा जून मध्ये असेल, ही एक्झाम डेट त्याच वेळेला सांगितली होती. त्याबद्दल सुद्धा आपण स्ट्रॅटेजीमध्ये स्टडी प्लॅनमध्ये बघूया. बघा आता त्याच्यानंतर हे असं दिलेलं आहे तुम्हाला सर्क्युलरमध्ये ही इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, click here to apply online. So ह्या लिंकवर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं, ती जी PDF आहे त्या PDF वर तुम्ही डायरेक्टली यावर क्लिक केला तर तुम्ही त्या वेबसाईटवर डायरेक्टली जाल. ठीक आहे, तुम्हाला हे किंवा डायरेक्टली हे जे काय तुम्हाला लिंक आहे ते वेबसाईटवर, मेन वेबसाईटवर पण असेल, पण तिथपर्यंत जायची गरज नाही. डायरेक्टली हे जे हायपर लिंक दिलेले असते याच्यावर क्लिक केलात की तुम्ही डायरेक्टली या अशा वेबसाईटवर जाल. तुमचे जे काही पॉईंट्स असतील तर इथं विचारू शकता, मी एंडला त्याबद्दल बोलेन. ठीक आहे, एंडला बोलेन त्याबद्दलचं. तर यामध्ये बघा आता इथं जे आहे तुमचे 12 तारखेपासूनचं सांगितलेलं आहे, 2 तारखेपर्यंत आहे. 2 तारखेपर्यंत तुमचं जे आहे last date for printing your application, म्हणजे 17 तारखेपर्यंत तुम्हाला जे आहे तुमचं ऍप्लिकेशन जे आहे याच्यावरून एक अंदाज बांधू शकतो आपण की 17 तारखेपर्यंत तर काय एक्झामचा सीन नसणार आहे, कारण तुमचं ऍप्लिकेशन जे आहे प्रिंट 17 मे पर्यंत आहे. सो मोस्टली हे त्याच्याच पुढे जाईल, जास्त शक्यता राहील तुमची. ऑनलाईन फी पेमेंट सुद्धा जे आहे 12 तारखेपासून 2 तारखेपर्यंत करायचं. तर हे तुम्हाला असा प्लॅटफॉर्म जो आहे बघायला मिळेल. इथं रजिस्ट्रेशन पासवर्ड जे जनरल प्रोसिजर असते तीच तिने दिलेली आहे की ऍप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला फोटो आणि तुमचं जे बऱ्याचदा या मुलांमध्ये नंतर जाऊन हे होतात, चुका होतात की सर मी फोटो दिला होता पण तो दिसत नाही, रिजेक्ट झाला, माझं थंब होतं किंवा साईन होतं त्याचा फोटो रिजेक्ट झाला किंवा अशा बऱ्याच गोष्टी येतात मुलांच्या. शांत डोकं ठेवून सगळं व्यवस्थित वाचायचं आहे. तुम्हाला अनेक्चर 1 मध्ये ही सगळी इन्फॉर्मेशन कुठे दिलेलं आहे, मेन ऍड मध्ये दिलेलं आहे. बघा फोटोसाठीचा क्रायटेरिया, साईनसाठीच्या फोटोसाठीचा जो क्रायटेरिया आहे तो व्यवस्थित वाचायचा. त्यानुसार तुम्ही पेंटमध्ये सगळं हे जसं सेटिंग दिलेलं आहे त्या पद्धतीने पिक्सेल सेट करू शकता. तुम्हाला इतकं त्याबद्दल नॉलेज नसेल तर डायरेक्टली तुम्ही जिथं फॉर्म फिलिंग म्हणजे नेट कॅफेमध्ये दिला जातो भरून तिथं जाऊन सिम्पल त्यामध्ये फोटो आणि साईन व्यवस्थित हे करून सबमिट करा. आणि नंतर बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, हा प्रॉब्लेम आधीच तुम्ही जो आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर नॉर्मली जसं आपण न्यू रजिस्ट्रेशन करतो, ईमेल ID, password जे आहे, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर वगैरे जे आहे, सेम प्रोसिजर आहे. बीपीएससी जी आधीचा पॅटर्न असतो तो. ईमेल ID आणि फोन नंबर असा द्या की जो तुमच्या एक्झामिनेशन पर्यंत राहणार आहे. बऱ्याचदा मुलांचा ईमेल विसरलो, त्याचा पासवर्ड माहित नाही किंवा नंबर बदलला, हे झाला, असं बराच प्रकार होतो. सो तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता, एक फिक्स ईमेल ID आणि फिक्स नंबर तुमचा असणं गरजेचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवायचं. सिलेबस बद्दल पण बोलूयात आपण, सिलेबस काय असू शकतो टेंटेटिव्ह. त्यानंतर बघा हे सगळी जनरल प्रोसिजर दिलेलं आहे तुम्हाला, यामध्ये प्रोसेसनुसार एक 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 स्टेप भरत जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की तुमचं नाव असेल, तुमचं सरनेम असेल, त्यामध्ये बऱ्याचदा मिस्टेक होतात, तर ते मिस्टेक चालणार नाही, त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे, काही अल्टरेशन चालणार नाही, डिस्क्वालिफाय होऊ शकता तुम्ही. त्यामुळे फॉर्म भरताना नावामध्ये स्पेसिफिकली बऱ्याचदा चुका होतात, पण नंतर तुम्ही मेसेज करता की सर हे चुकलेलं काय करता येईल, त्यांनी काहीच प्रोव्हिजन ठेवलेलं नाही, नवीन फॉर्म भरावा लागेल, डायरेक्टली पैसे नवीन भरावे लागतील. दुसरी मॉडिफिकेशनची काही प्रोव्हिजन नाही त्यामध्ये, त्यामुळे फॉर्म भरताना 2-3 दिवस वेळ घ्या, पण व्यवस्थित भरा, अजिबात त्यामध्ये मिस्टेक करू नका. ठीक आहे, तर हे फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा तुम्ही जे आयडेंटिटी प्रूफ तुमच्याजवळ असतं, एक्झामच्या वेळेला जे आयडेंटिटी प्रूफ तुम्ही घेऊन जाता त्यावरचं जे नाव आहे ते तुम्हाला इथं दाखव असलं पाहिजे, इथं क्लिअरली सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अल्टरेशन चालणार नाही तसं सांगितलेलं आहे. आता जे नॉन क्रिमिलियर किंवा जे काय डॉक्युमेंटचे जे मेन ऍडमध्ये सांगितलेलं आहे, मेन ऍड आपली जे आहे 2024-25 मधली होती, तर त्या वर्षाचं लागतं रूलनुसार, त्यामुळे ऍडमध्ये जसं सांगितलेलं आहे त्यानुसारच त्या त्या वर्षीचं तुम्हाला जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे लागतील. ठीक आहे, आता मधी क्रायटेरिया एक आला होता तो I think MPC पुरता होता. इथं तुम्हाला जसं त्या ऍडमध्ये सांगितलं असेल स्पेसिफिकली या ऍडमध्ये, जुन्या ऍडमध्ये जे आली होती तुमची, हे फक्त इम्पॉर्टंट सर्क्युलर मी आणलं, मागची ऍड आता परत याच्यामध्ये ऍड केली ना, नाहीतर तो पॉईंट तुमचा सांगितला असता मी कोणत्या वर्षाचा आहे. ठीक आहे, सो हे व्हॅलिडेट डिटेल्स करायचे तुम्हाला, सेव्ह नेक्स्ट करायचं, आणि जेव्हा तुम्ही कम्प्लीट रजिस्ट्रेशन करताय, ठीक आहे, कम्प्लीट रजिस्ट्रेशन करताय तर ह्याच्या आधी सगळं व्हेरीफाय करायचं आहे. कम्प्लीट रजिस्ट्रेशनवर एकदा तुम्ही बटनवर क्लिक केलात तुम्हाला काही चेंजेस जे आहेत ते काही चेंजेस करता येणार नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पेमेंट असेल, तुम्हाला पेमेंट वगैरे भरायचं. आता इथे एक त्यांच्याकडून माहित नाही काय हे डेट चुकून त्यांच्याकडून पडलेले आहेत का, तर हे लिंक फॉर ऑनलाईन ऍप्लिकेशन हे चुकून मे बी जुन्या कुठल्या तर ऍडच्या तशाच राहिलेल्या आहेत असं वाटतं. मेन ज्या डेट आहेत त्या लक्षात ठेवा, जुन्या कुठल्या तर 2024च्या इथं डेट आलेल्या आहेत, तर हे जुनं जे आहे चुकून आलेलं असावं. तुमचे जे पहिल्या ज्या डेट आहेत त्याच यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आता हे काही चेंजेस दिले आहेत, हे काय आपल्या पोस्टशी नाही, त्यामुळे ह्याचं काय जास्त तुम्ही टेन्शन नाही घेतलं तरी चालेल. हे जे आहे मॅनेजरसाठीचं आहे, फायनान्स अकाउंट, लोअर डिव्हिजन क्लार्कसाठीचे चेंजेस आहेत, त्यामुळे आपल्या पोस्टसाठीचे काही चेंजेस यामध्ये सांगितलेले नाहीत, त्या त्या पोस्ट जे दुसऱ्या पोस्ट आहेत त्यासाठीचे चेंजेस तिथे तुम्हाला दिसत आहेत. हे सुद्धा I think 700 रुपये जो आहे आपल्याला 700 रुपयेच असावं, हे मे बी बहुतेक हे फायनान्स आणि अकाउंट जे दिलेलं आहे त्यासाठी मे बी हा 100 रुपयाचा डिफरन्स असू शकतो. उद्या फॉर्म भरताना आपल्याला हे लक्षात येईल किती रुपये एक्झॅक्टली आहेत ते.
ठीक आहे, तर हे अशा पद्धतीची एक डेट होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, उद्यापासून फॉर्म फिलिंगला सुरू होत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, त्याची लास्ट डेट आहे ती किती असणार आहे, 2 मे. क्लिअर आहे? चला आता चला आज मला सांगा तुमचे आता काय डाऊट्स असतील ते, तुमचे डाऊट जे काय असतील. ओल्ड ऍडच मे बी यस तसंच झालेलं असावं. ठीक आहे, आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टडी प्लॅन करत असताना आपल्याला तुम्ही आता याच्यासाठी जी डेट असणार आहे, टार्गेट डेट, तुमची जी एक्झाम डेट आहे, ठीक आहे, एक्झाम डेट त्यांनी मेन ऍडमध्ये काय सांगितलं होतं, मे सांगितलं होतं, ठीक आहे, किंवा जून सांगितलं होतं. आता फॉर्म फिलिंगच तुमचं जे आहे ते 2 मे पर्यंत आहे. फॉर्म फिलिंगच कधीपर्यंत आहे, 2 मे पर्यंत आहे. सो मेच्या मिड मे नंतरच एक्झामिनेशन होईल असं माझा तरी अंदाज आहे. 15 मे नंतरच एक्झामिनेशन होईल आणि जास्त चान्सेस असं वाटत आहेत, हाय चान्सेस असे आहेत की ती एक्झामिनेशन जूनमध्येच असेल सुरुवातीला. ठीक आहे, म्हणजे आपला एक प्राथमिक अंदाज असा आहे की 15 मे पासून 15 जूनच्या आसपास एक्झामिनेशन जे आहे ते असू शकते. मे बी असं होईल, डेट जे आहे तुमच्या स्लॉट जे आहे ते अवेलेबल नसतील तर जूनच्या एंडला पण जाईल. ठीक आहे, आणि पुढे गेली काय कारणामुळे त्याबद्दल आपण बोलू शकत नाही, काय काय झालं तर. बट सुरुवातीचं जे टार्गेट आहे ते तुम्ही हे ठेवा, याच्यापेक्षा नक्कीच 15 मेच्या पुढेच जाईल नक्कीच एक्झाम, एवढ्या लवकर तर होणार नाही. बट तुम्ही तुमचं टार्गेट जे आहे टार्गेट अशा पद्धतीनं सेट करा की आपला जो आहे 2 प्लॅन असतील, एक अर्ली आणि एक नंतरचा. आता 15 मे एवढ्या तर लवकर काय शक्य नाही, आपल्याला माहित आहे. मी जस्ट सांगण्यासाठी सांगत आता तुमच्या ऑलरेडी 15 मे का पॉसिबल नाही, कारण बीएमसीचे एक्झामिनेशन्स आहेत, त्याच स्लॉटमध्ये बीएमसीचे एक्झामिनेशन्स आहेत. सो 15 मेच्या पुढंच जाईल असं म्हणायचं आहे मला. म्हणजे मग लास्ट वीकमध्ये वगैरे आहे असं पहिलं फर्स्ट टार्गेट जे ठेवा तुम्ही, फर्स्ट टार्गेट जे ठेवा डेटचं, तर ते ठेवा last week of May, last week of May हे पहिलं टार्गेट असेल. ह्यातच होईल असं नाही, ह्याच्या पुढे जाईल. माझा तर असा अंदाज आहे की जूनमध्येच जाईल, बट टार्गेट ठेवताना तुम्ही हे टार्गेट ठेवा पहिले. मग आता तुमचं बघा काय झालेलं आहे की जे बीएमसीचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी पहिला सांगतो. बीएमसीचा अभ्यास जे करत आहेत त्यांना काय करायचं आहे बघा, तुमचे ऑलरेडी 12 टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत हे झालेले आहेत आता बीएमसी मुळे, त्याचे तुम्ही रिव्हिजन करत आहात, बीएमसी एक्झामिनेशन पर्यंत हे होणार आहेत. प्लस तुमचं काय होणार आहे, ऍप्टिट्यूड आणि रिझनिंग होणार आहे. मे बी मुलांनी रिझनिंगवर जास्त भर दिलेला असावा, कारण त्यामध्ये जे जास्त क्वेश्चन रिझनिंगवर आलेले आहेत. मे बी तुम्ही याला जर थोडंसं आता केलं नसेल, ठीक आहे, तर हे तुम्हाला करावं लागेल, ऍप्टिट्यूडचे सगळे टॉपिक्स करावे लागतील, कारण तुम्हाला दोन्ही पण आहे, त्यामुळे ऍप्टिट्यूड पण करावं लागेल, रिझनिंग पण करावं लागेल. ठीक आहे, हे एक पहिला लक्षात ठेवा की यातला मे बी हा पार्ट तुमचा वीक असेल तर हा करावा लागेल. दुसरा पार्ट जो असणार आहे, दुसरा महत्वाचा पार्ट जो तुम्हाला करावा लागेल तर तो असणार आहे तुमचं मराठी.
मराठी तुम्हाला नव्हतं, ठीक आहे, त्यामुळे आता हे आहे मराठी, हे करावं लागेल. सो हे सगळं नंतर ठेवा 15 तारखेनंतर, ठीक आहे, हे करायचं आहे. तिसरं जे आहे टेक्निकलचे एक्स्ट्रा सब्जेक्ट्स, कुठले कुठले एक्स्ट्रा सब्जेक्ट करावे लागतील. आता बघा बऱ्याच जणांना असं वाटतं की बीएमसी मध्ये 12 सब्जेक्ट आहेत म्हणजे सगळीकडेच 12च केलं म्हणजे नाही, असं नाही. तुम्हाला सिव्हिलचे 15 सब्जेक्ट आहेत, त्यातले कुठल्या सब्जेक्टमधनं क्वेश्चन विचारतील ते जर सिलेबस आला नाही तर, आतापर्यंत जो आहे पॅटर्न त्यामध्ये mahatransco शक्यतो डिटेल सिलेबस किंवा टॉपिक्स दिले जात नाहीत. त्यामुळे अशा एक्झामिनेशनमध्ये जिथं तुम्हाला डिटेल सिलेबस किंवा डिटेल टॉपिक्स दिलेले नसतात त्यावेळेला तुम्हाला सगळे 15चे 15 सब्जेक्ट जे काय म्हणजे ऑन अन ॲव्हरेज 15-16 सब्जेक्ट्स आहेत ते करावे लागतील. म्हणजे बीएमसीचे तुमचे जे हे 12 आहेत ते प्लस APM जो आहे जो सब इंजिनियरला तुम्हाला नव्हता तो करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला कुठला करावा लागेल, हायड्रोलॉजी करावं लागेल, हायड्रोलॉजी करावं लागेल. त्यानंतर काय करावं लागेल, इरिगेशन करावं लागेल. इरिगेशन हे सब्जेक्ट्स तुम्हाला जे आहेत हे बीएमसीला नव्हते, तर हे ॲडिशनल सब्जेक्ट तुम्हाला करावे लागतील, ठीक आहे, हे करावेच लागतील तुम्हाला. त्यानंतर आणखी जे जे स्मॉल टॉपिक्स जसं की RCC मध्ये प्री स्ट्रेस नव्हतं तर ते करून घ्या. प्री स्ट्रेस कारण माहित नाही आपल्याला, जेव्हा जेव्हा सिलेबस दिलेला असतो तेव्हा चांगली गोष्ट असते, तेवढे सब्जेक्ट करायचे असतात. सिलेबस जेव्हा दिलेला नसतो तेव्हा माहित नाही ते आपल्याला कुठल्या सब्जेक्टमधनं कुठं घेऊन जातील. त्यामुळं बेटर वे तुम्हाला हे बीएमसी एकदा झाली की बीएमसी पर्यंत 12 सब्जेक्टवर फोकस करा. बीएमसी एक्झामिनेशन झाल्यानंतर तुम्ही त्या बाकीच्या राहिलेल्या सब्जेक्टला तुम्ही कव्हर करू शकता. हा, पण ते 12 मात्र तुमच्या आता पाहिजेत. 12 मधलं तुम्ही आणखी 2-3 सोडला असाल तर नंतर मग ते होईल का नाही माहित नाही, त्यामुळं 12 पहिला आता कव्हर करून घ्या आणि मग हे बाकीचे राहिलेले नंतर तुम्ही याला कव्हर करू शकता. ठीक आहे, हे झालं तुमचं दोन्हीची तयारी करत असाल तर. आता तुम्ही बीएमसीचा फॉर्मच भरला नाही, बीएमसीची तयारीच करत नाही तर फ्रेश आहात तुम्ही पूर्णपणे, तर सगळे हे टेक्निकलचे 12 ते जे काही 15 सब्जेक्ट्स आहेत ते करावेच लागतील. ॲप्टिट्यूड, रिझनिंग, मराठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला आतापासून कराव्या लागतील. मग ह्याला तुम्ही सिक्वेन्शियल जे आहे, सिक्वेन्शियल तुम्ही जर आपण बघितलं की नवीन मुलं आहे तर सिक्वेन्स कसा ठेवायचा, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जे अगदीच हाय वेटेज वाटत आहे ते तर पहिला जास्तीत जास्त करायचे तर सगळेच आहेत, करायचे तर सगळेच आहेत, बट समजा तुमचा तितका वेळ नाहीच राहिला आणि एका दुसरा सब्जेक्टमध्ये यावेळेला सुटला, म्हणून सिक्वेन्स काय ठेवा शक्यतो BCM असेल, GT असेल तुमचा, ठीक आहे, इन्व्हायरमेंट असेल, त्यानंतर सर्वे असेल, त्यानंतर हायवे असेल. हे सिक्वेन्स सांगत आहे म्हणजे हे तर पहिल्या ग्रुपमध्ये तुमचे झालेच पाहिजेत नवीन मुलांसाठी, नवीन मुलांसाठी सांगत आहे की पहिल्या याच्यामध्ये झालेच पाहिजे तुमचे, हे असेल, ठीक आहे, सॉम असेल. पहिल्या याच्यात हे तुमचे जे आहेत 10 सब्जेक्ट सांगतो की हे बऱ्यापैकी तुमचे असणं गरजेचे, ज्यावर वारंवार क्वेश्चन जे आहेत, एस्टिमेशन, कॉस्टिंग, व्हॅल्युएशन असेल तुमचा, ठीक आहे. त्यानंतर आणखी कुठला राहिला, RCC एक राहिला, RCC एक तुम्हाला या ठिकाणी करावाच लागेल. हे 8 तरी तुमच्या पहिल्या ग्रुपमध्ये पाहिजेत बघा, हे पाहिजे. हे सोडून बाकी सगळे करायचेच आहेत तुम्हाला. बाकी सगळे कुठले आहेत मग तुमचे, तुमचे यामध्ये जे CPM आहे सपोज, हा CPM करावाच लागेल तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर आणखी कुठला यामध्ये राहत आहे बघा, मेन टॉस राहत आहे, हा करावाच लागेल. ठीक आहे. त्यानंतर आणखी तुमचे जे स्मॉल टॉपिक्स असतात, जसं की आता हे ब्रिज वगैरे जे आहे त्याला थोडंसं साईडला ठेवला तरी चालतं, कारण हे माहीत नाही आता यावर क्वेश्चन येतील, कारण जिथं सिलेबस नसतो त्यावेळेला मग अशा टॉपिक्सला थोडंसं साईडला ठेवलं, वर वर करून घेतला तरी चालतं, वर वर तरी करून घ्या ॲटलिस्ट. ठीक आहे. तर असे हे सब्जेक्ट जे आहे ते तुम्हाला आणखी कुठला महत्वाचा राहतो का बघा यामध्ये. आणखी एक आहे तुमचा स्टील. हे 12 आपले सब्जेक्ट जे तुमच्या BMC मध्ये सांगितलेले आहेत, हे 12 सब्जेक्ट होते. त्यातले ॲटलिस्ट 8 तरी सुरुवातीला पहिल्या ग्रुपमध्ये फास्टमध्ये नवीन मुलांनी करण्याचा ट्राय करा, नंतर दुसऱ्या ग्रुपवर तुम्ही गेला तरी चालतं, पण कव्हर सगळंच करायचं. तुम्ही जर सगळं कव्हर केला तरच तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये राहाल. ठीक आहे. आणखी काय सिलेबस किंवा दोन्ही गोष्टींबद्दल म्हणत आहात, आणखी काय असेल सांगा. नॉन क्रिमिलेयरचं एकदा जी मेन ऍड होती ना ती वाचून घ्या, त्यामध्ये क्लिअरली सांगितलं असेल. आता ते मी सगळे ॲज it is इथं नाही ऍड केली, त्यामुळे डायरेक्टली मला ती इयर सांगतो. माझ्या मते मागच्या वर्षीची ऍड आहे ही, म्हणजे मार्च एप्रिल पर्यंत आपण कन्सिडर करतो, तर मे बी तुमचं मागच्या वर्षीच लागेल, तरी सुद्धा एकदा ऍड मध्ये व्यवस्थित बघा. ठीक आहे. आणखी काय सांगा, तुमचे पॉईंट्स इथे विचारू शकता. यस म्हणत आहे मी, इयर जे आहे ऍड जे आलेली होती तुम्हाला त्या सगळ्यासाठी जे आहे हे तुमची ऍड मागची 2024 असं लिहिलेलं आहे, त्यामुळे माझ्या मते जे आहे हे तुम्हाला मागच्या वर्षी म्हणजे 2024-25चे सगळे सर्टिफिकेट्स लागतील, तरी सुद्धा एक दोन दिवस मला वेळ द्या, त्याच्यावर तो आपण बघूयात डॉक्युमेंटमध्ये काय एक्झॅक्टली दिलेलं आहे का, आणि तुम्ही एकदा वाचा, तुम्हाला नाही मिळालं तर मी एकदा वाचून त्याबद्दल तुम्हाला अपडेट देईल. ठीक आहे. बट माझ्या मते जे आहे मागच्या वर्षीचं लागेल. ठीक आहे. EWS तुम्हाला आता सध्या जे आहे स्टेटची एक्झामिनेशन आहे तर स्टेटची लागते, सेंट्रलची एक्झामिनेशन असेल तर सेंट्रलचं लागतं, आता तुम्हाला स्टेटचंच लागेल इथं अक्षय. ठीक आहे. आता याच्यासाठी क्वेश्चन कुठले असतील, क्वेश्चनची लेवल जी आहे, क्वेश्चनची जी लेवल आहे ती ही AE लेवलची एक्झामिनेशन आहे, AE लेवलची. ठीक आहे. तुम्ही आता जी BMCचे जे क्वेश्चन्स असतील SE लेवलचे, तुम्हाला लगेच लक्षात येईल ही लेवल आणि ही लेवल बऱ्यापैकी सिमिलर तुम्हाला बघायला मिळेल. IBPS level थोडंसं तुमचा पॅटर्न जो आहे हा PYQ वर जास्त असतो, आतापर्यंतचा जो भर आहे तो IBPS pattern जो आहे तो, त्यामुळं टेक्निकल जे आहे थोडंसं हे इझी टू मॉडरेट जाईल. ठीक आहे. आणि नॉन टेक्निकल म्हणजे जे ॲप्टिट्यूड आहे लेंदी राहील, लेंदी राहील बघा, हे टाइम कन्झ्युमिंग राहील, अवघड म्हणता येणार नाही बट टाइम कन्झ्युमिंग राहील खूप, त्यामुळे तुम्हाला टाइमवर काम करावं लागेल, टाइमवर काम करावं लागेल. ठीक आहे. हे इथं महत्वाचं असेल लेवलच्या डिफिकल्टी लेवलबद्दल. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं माहीत नाही, मी चेक केलं नाही एक्झिक्युटिव्ह लेवलचे आहे का पोस्टात, सिव्हिलचे एक्सपिरियन्स असेल नक्कीच, नक्कीच असेल, ॲडमध्ये दिलेला असेल त्या डिटेलमध्ये.
नेममध्ये ID proof आणि मार्कशीटवर स्पेलिंग चेंज. बघा आता ते त्याचं तुम्ही आधीच क्लिअर करा, त्याचं अफिडेविट वगैरे जे आहे ते आधीच करून घ्या. तुमचं जर आधीच फॉर्म भरायच्या आधीच ID प्रूफवरचं नाव आणि तुमचं मार्कशीटवरचं मॅच होत नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं आधीच ॲफिडेविट करावं लागेल, कारण इथंच त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे. तुम्ही जर अगदी स्टार्टिंगला बघितलं असेल, नावामध्ये त्यांनी जे आहे चुका ज्या आहेत त्या चालणार नाहीत, त्यांनी आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे शक्यतो त्याचं ॲफिडेविट वगैरे जे काय पॉसिबल आहे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्या. इथं काय सांगितलेलं आहे बघा, नावाबद्दलची ते एक स्पेसिफिकेशन होती. इथं काय म्हणलेलं आहे बघा, prior to save visually impaired, the name of the candidate and his father, husband etcetera should be spelled correctly in the application as it is appears in candidate's marksheet किंवा आयडेंटिटी प्रूफ. दोन्हीपैकी एक तरी ठेवा, म्हणजे ठेवलेलं आहे ते तिथं दाखवायचं, याच्यानुसार भरलेलं आहे म्हणून सांगायचं आणि त्याचं एक ॲफिडेविट करून ठेवायचं आधी, म्हणजे काय इश्यू येणार नाही. ठीक आहे. डॉक्युमेंट उद्या, हां डॉक्युमेंटचं बघूयात आपण, एक व्हिडिओ घेऊयात, काय काय फॉर्म भरायला काय काय लागतं हे समजले की आपण त्याच्यावरचं एक व्हिडिओ घेऊया. नाही, EWS तुम्हाला स्टेटचं चालेल, कारण सध्याचा जो रूल आहे EWS जे आहे हे ज्यांना कुठलंही रिझर्वेशन नसतं त्या मुलांना आपल्या स्टेटमध्ये मिळतं. एक कंडिशन सांगतो तुम्हाला. सपोज तुम्ही आता SEBC आहात, जस्ट फॉर एक्झाम्पल SEBC आहात, तर तुम्हाला SEBCचं आपल्या स्टेटचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. मग SEBC सेंट्रलला नाही, मग सेंट्रलला तुम्ही कुठून भरायचं? EWS सेंट्रलमधून भरायचं. पण आपल्या स्टेटमध्ये भरताना तुम्हाला जे आहे SEBC मधून भरावं लागतं. क्लिअर आहे? त्यामुळे सेंट्रलचं जे आहे इकडे नाही चालत. ॲप्टिट्यूड, रिझनिंग, यस ॲप्टिट्यूड आहे, रिझनिंग आहे, मराठी आहे. ॲप्टिट्यूड आहे, रिझनिंग आहे आणि मराठी पण आहे. तिन्ही गोष्टी तुमच्या नॉन टेक्निकलमध्ये आहे. ठीक आहे, चालेल. आणखी काय आहेत सांगा. टेक्निकलचे न्यूमरिकल जास्त विचारणार का? तर आता डिपेंड राहते एक्झामिनरवर. एक्झामिनर जो पेपर सेट करतो त्यावर डिपेंड राहतं. तुम्ही तयारी ठेवताना सगळ्याचीच ठेवा, न्यूमरिकलची ठेवा, स्टेटमेंट बेस्ड ठेवा, त्यानंतर तुमचे डायग्राम बेस्ड ठेवा, असे सगळ्या टाईपचे जे क्वेश्चन्स आहेत या सगळ्या टाईपच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करा. आपण सांगू शकत नाही की मागच्या वेळेला असाच पॅटर्न होता म्हणून आता पण असाच पॅटर्न आहे, किंवा BMC ला असं विचारलं म्हणून mahatransco पण असंच विचारतील, असं काय गॅरंटी नसते. कन्सेप्टवर भर द्या, मग कन्सेप्ट असतील तर मग ते कुठल्याही टाईपचे क्वेश्चन्स आले तर तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे. तुम्हाला नक्की ॲप्टिट्यूड रिझनिंग मराठी भाषेत आहे असं विचारायचं आहे का तुम्हाला? म्हणजे मराठीमध्ये असेल असं विचारायचं आहे का? काय ॲप्टिट्यूड मराठी हे तीन सब्जेक्ट असतील असं म्हणायचं आहे? बघा हे तिन्ही सुद्धा सब्जेक्ट्स आहेत तुमचे, म्हणजे रिझनिंग पण आहे, क्वांट पण आहे आणि मराठी पण आहे. आता ते कुठल्या लँग्वेजमध्ये आहे ते इथं सांगितलेलं नाही, मोस्टली हे इंग्लिशमध्ये राहतील असं माझा अंदाज आहे. इथं साईडला सांगतात ते दरवेळेला कुठल्या मीडियममध्ये असतील म्हणून, तर तसं सांगितलेलं तर नाही आहे इथं, पण मोस्टली इंग्लिशमध्ये असू शकतात. प्रिव्हियस पेपर मिळत नाहीत कारण mahatransco जे आहे IBPS conduct करते आणि IBPS चे पेपर जे आहे ते बाहेर येत नसतात, त्यामुळे मागचे पेपर तर mahatranscoचे मिळणार नाहीत.
ठीक आहे. रोहित माग ह्याच्यात नाही सांगितलं एक्सपिरियन्स बद्दल. एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया जो मेन ॲड आलेला आहे तुमच्या सेपरेट सेपरेट, AE ची सेपरेट ॲड आलेली आहे, EE ची सेपरेट ॲड आलेली आहे, तर त्या त्या ॲडमध्ये ते एक्सपिरियन्स बद्दल क्रायटेरिया आहे. इथं जे आहे यामध्ये आजचं जे आहे त्यामध्ये फक्त त्यांनी डेट सांगितलेलं आहे. इथं तुम्हाला एक्सपिरियन्स बद्दल काही माहिती नसेल, एक्सपिरियन्स बद्दल ज्या मेन ॲड आहेत तुमच्या AEच्या ॲडमध्ये नाही, त्या त्या पोस्टच्या सेपरेट सेपरेट ज्या ॲड आहेत त्या तुम्हाला वेबसाईटवर मिळतील, त्यामध्ये एक्सपिरियन्स बद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. एक्झाम माझ्या मते तरी जूनमध्ये जाईल. माझ्या मते जे आहे एक्झामची डेट जूनमध्ये जाऊ शकते, पण तुम्ही टार्गेट ठेवताना मे एंडचं ठेवा, लास्ट वीकचं ठेवा. ठीक आहे, अगदीच जवळ इतक्या फास्ट तर हे 15 मेच्या आसपास नाही होणार. माझा असा अंदाज आहे की तुम्ही सुरुवातीचं टार्गेट ठेवताना की BMC झाल्यानंतर पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी कशा कव्हर करता येतील याकडे लक्ष द्या. त्याच्या पुढे मग रिव्हिजन, जर एक्स्ट्रा टाइम मिळतोय आपल्याला तर त्याच्या पुढे revision. Last week of May पासून एक्झामिनेशन असण्याचे जास्त चान्स असतील. ठीक आहे, चला आणखी काय पॉईंट्स आहेत का? अटेम्प्ट किती करावा, तर तुमचं निगेटिव्ह मार्किंग आहे त्यामुळे व्यवस्थित ॲक्युरेटली करायचं आहे. 150 मार्क्सचं कन्व्हर्जन 100 मार्कामध्ये होणार आहे. कट ऑफ जो आहे हा नक्कीच हाय जाणार तुमचा, 100 पैकी जे आहे कट ऑफ 70च्या आसपासच राहील किंवा त्याच्या पुढे जाईल, पेपरच्या याच्यावर डिपेंड आहे. सो तितका स्कोर आपला होतोय का नाही तर तो तुमचा अटेम्प्ट जो आहे अटेम्प्ट त्यावर ठरवायचा आहे. ठीक आहे, असं काय ठरवून आधीच तुम्ही करू शकत नाही की अटेम्प्ट तेवढाच आहे किंवा तेवढाच आहे. पेपरच्या डिफिकल्टी लेवलवर तुम्हाला तिथे डिसिजन घ्यावं लागेल. फॉर्म भरायला उद्या सुरुवात होईल. ठीक आहे, चालेल. हा, बॅच बद्दल बघा, ही तर बॅच आपली आहे, याचा तुम्हाला तिथं नक्की उपयोग होईल. जी आपली MCQ batch सुरू आहे, जी BMC mahatransco सगळ्यासाठी आहे ही, तर ही तर बॅच तुम्हाला उपयोगी पडेल जी आपली डेली सुरू आहे. तर लवकर तुम्ही महाट्रान्सकोसाठी सुद्धा तयारी करत असाल तर या बॅच अजून घेतली नसेल तर विचार करू शकता. जे स्पेसिफिकली फक्त BMC साठी विचार करत आहे तर त्यांच्यासाठी ही फक्त 200 रुपयामध्ये BMC साठी, BMCच्या डेटपर्यंतची फक्त ही बॅच आहे. नंतर जे आहे व्हॅलिडिटी तुम्हाला रेकॉर्डेड बॅचची वाढवायची असेल तर तुम्ही नंतर काही मिनिमम फीजमध्ये वाढवू शकता. याचं सुद्धा व्हॅलिडिटी आहे जी वाढवू शकता मिनिमम फीजमध्ये. आणि जी AEJची टेस्ट सिरीज जी आहे त्याच्या टेस्ट सिरीजचं सुद्धा जे आहे तुम्हाला त्यामध्ये आता test mahatransco point of view सुद्धा बघायला मिळते. आपलं हे ॲप आहे Test Center by Akshay sir, हे इन्स्टॉल नक्की करा. त्यामध्ये बरेचसे तुम्हाला हे कोर्सेस बघायला मिळतात. YouTube channel जिथे तुम्ही व्हिडिओ बघत आहात तिथं तुम्ही सबस्क्राईब करा. हे टेलिग्राम चॅनल आहे आपलं Test Center by Akshay sir, Akshay sir 808ला तुम्ही कनेक्ट होऊ शकता सगळ्या अपडेटसाठी. आपण एक पोल घेतला होता, त्या पोलमध्ये तुम्हाला काय नक्की हवं आहे हे विचारण्यात आलं होतं, तर त्यामध्ये तुम्ही रिप्लाय दिला होता. जास्त पर्सेंटेज जे आलं होतं तर ते स्ट्रक्चरल सब्जेक्टसाठी आलं होतं. सो लवकरच मी RCC subject जो आहे तर RCC subject पूर्णपणे अगदी शॉर्टमध्ये त्याच्या कन्सेप्ट जे आहेत आणि त्याचे MCQ जे आहेत यूट्यूबवर पूर्णपणे फ्रीली अपलोड करणार आहे. सो त्याचे काही दिवसानंतर व्हिडिओ जे आहे ते अपलोड होत जातील, तुम्हीही त्या व्हिडिओचा नक्की फायदा घ्या. तुम्हाला BMC एक्झामिनेशनसाठी ह्या स्ट्रक्चरल सब्जेक्टची तयारी जी आहे सोप्या भाषेत आणि सोप्या कंटेंट म्हणजे अगदी छोट्या कंटेंटमध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत त्या गोष्टी numerical point of view study हा सगळा जो आहे तुम्हाला त्या सिरीजमध्ये बघायला मिळेल. तर ती लवकरच जे आहे सिरीज आपले व्हिडिओ जे आहे ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये राहील आणि त्याचा सेशन लवकरच अपलोड व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे. नॉन टेक्निकलसाठी बघा तुम्हाला BMC साठी बरेचसे वेगवेगळे चॅनल तुम्ही जे फॉलो करत आहात पहिल्यापासून त्यांना फॉलो करा. जिथं तुम्हाला वाटतं की ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे किंवा जिथं तुम्हाला ज्या सरांच्या ॲप्टिट्यूडिंगच्या ट्रिक्स लगेच समजत आहेत अशा ठिकाणी तुम्ही नक्की जा. ठीक आहे. अशा ठिकाणचे जे काही चॅनल्स आहेत किंवा सोर्सेस आहेत तिथे तुम्ही जाऊ शकता. प्रिव्हियस इयरला जागा खूप कमी होत्या, 26-28 जागा होत्या, त्यामुळे तिथला कट ऑफ 68 काय काय तर असा काय तर होता, एक्झॅक्टली माहित नाही, पण 65 to 70च्या आसपास काय तर होता, कारण मागच्या वेळी जागाच खूप कमी होत्या, त्यामुळे ते पकडू नका आता. आणि त्यावेळेचं कॉम्पिटिशन आत्ताचं बराच फरक आहे, त्यामुळे तुम्ही टार्गेट जे आहे हाय टार्गेटच ठेवा. ठीक आहे. हा, एव्हरी सेक्शनमध्ये तुम्हाला जे 0 मार्कचा क्रायटेरिया आहे तो असणं गरजेचं आहे. चालेल, तुमचे या ॲडव्हर्टाइजमेंटशी रिलेटेड आणखी काही डाऊट्स असतील जे या सेशनमधून क्लिअर झालेले नसतील ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. इथल्या चॅटमधले मेसेजेस जातात, सो व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे काय प्रश्न असतील तर ते विचारू शकता, डॉक्युमेंटबद्दलचे, मार्किंग सिस्टीमबद्दलचे किंवा आणखी तुमच्या मनात काय डाऊट्स असतील ते हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्यावर आपण पुढच्या येणाऱ्या अपकमिंग सेशनमध्ये नक्की मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करू. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खरंच या भरतीसाठी प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने करायचे असतील तर मिनिमम प्राइजेसमध्ये आपले बरेचसे कोर्सेस जे आहेत तिथं अवेलेबल आहेत. तुम्ही नक्की त्यापैकी तुम्हाला जी सुटेबल असेल, तुम्हाला जी गरजेची असेल त्या बॅचचा विचार करू शकता. Thank you.